हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपलं आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला माहितीच आहे, मी कंटिन्यू व्लॉग बनवत असते आणि आजसुद्धा व्लॉग बनवते. त्याचं कारण असं की गणपती बाप्पा तर आमच्या इथे बसलाच होता, पण मग गणपती बाप्पाचा जो की मी मिनी व्लॉग शूट केला होता तो मी अजून टाकला नाही, आता टाकेलच लवकर. पण तसंच आमच्या इथं महालक्ष्म्यासुद्धा असतात दरवर्षीप्रमाणे. लास्ट वर्षी पण मी व्लॉग बनवला होता त्याचा. तर चला, ऑलमोस्ट म्हणजे अर्धी तयारी तर झाली आहे. आम्ही मखर वगैरे रेडी केलं आहे, कारण उद्याकडे महालक्ष्मी बसतात, तर मग आजच आम्ही मखर वगैरे रेडी करून घेतलं. तर चला, तयारी कुठपर्यंत आली तुम्हाला दाखवते.
सागर कलर देखी में भाव, देखी में फोर गाड़ी में भाव, तारक माझा साकी माझं नाव.
तर आपल्या मखरची तयारी चालू आहे बघा. तर ऑलमोस्ट म्हणजे रेडी झालंय, आम्ही रेडी केलंय. मला लक्षच नव्हतं राहिलं व्लॉग घ्यायचा, तर मग आता व्लॉग घेते मी. तर ही पा इकडे, हे हिचे काहीतरी वेगळंच चालू आहे धिंगाणा कॅसीचा आमच्या. हे पा, आणि पप्पा तिकडे मखर रेडी करताय. आणि आमचा गणपती बाप्पा बघा, असं काही आम्ही गणपती बाप्पा बसवलाय घरामध्ये. तर कसा वाटतंय गणपती बाप्पा? हा ना मी माझ्या चॉईसने आणलेला बाप्पा आहे, दगडूशेठवाला आणि दगडूशेठ गणपती बाप्पा. आणि त्याच्यानंतर जे बाप्पाचं चालली तयारी, लाइटिंग वगैरे. तर मी तुम्हाला ना लाईट टाकून दाखवते. तर पप्पा लाईट टाका ना एकदा. हे पहा, तर लाईट टाकल्यावरती कसं दिसतं बघा. वाव, हे पहा, ऑलमोस्ट आपलं मखर रेडी झालंय. हे पहा मधातून, हे वाव, काय सुंदर दिसतंय. कसं दिसतंय कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आपलं मखर झालंय रेडी. आणि माझी मम्मी नाही मखरकडे बघू लागली बघा. हे पहा, असं काही दिसतंय आपलं मखर.
हे लावलं काय का?
तर चला आता पूर्ण तयारी करून घेऊ.
नाही.
तरी पण बघा अर्ध मखर रेडी केलंय आणि बाकीचं जे सामान आहे ते तसंच पडलंय. जे आम्ही सिम्पलच बनवलंय मखर, तर हे पण बाकीचं बाकी आहे सामान. माझा अवतार बघा कसं दिसतोय आज कामामुळे. कंटिन्यू काम चालू आहे, कारण की महालक्ष्म्याचं 2-3 दिवस ना खूप काम असतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे, अजून फराळाचं करायचं बाकी आहे आमचं, ते पण आपण करणार आहे लगेच थोड्या वेळामध्ये. आता हे रेडी करून घेतलंय पहिले मखर, आता फराळाचं करणार आहे, कारण की उद्या नाही का आमचे जे आहेत तर ते कोथळ्यावरच्या म्हणजे साडी वगैरे नेसवावं लागते, तर ते तर मीच नेसवत असते दरवर्षीप्रमाणे. मग त्याला पण टाईम लागतो, मग सगळ्या गोष्टीला टाईम द्यावा लागतो. मग त्याच्यामुळे नाही का आपण एक एक गोष्ट पटकन करून घेतोय. तर चला, तर नाही का मी आज बघा मेहंदी अशी काढली आहे. मेहंदी काढली होती मी रात्री, पण मग साधे सिंपल फक्त आपले टिपके दिले. आणि त्याच्यानंतर नाही का आता आपली चालली फराळाची तयारी, तर आपण नाही का फराळाचं करणार आहोत आता. तर चला बघू काय काय करणार आहे, मी तुम्हाला दाखवते.
आपलं ऑलमोस्ट म्हणजे मखर तर पूर्ण प्रकारे रेडी झालंय. आता फराळाचं बघू. इकडे मिक्सरमध्ये साखर काढतीये, अनारसे, करंजा, अजून काय काय जे आहे सगळ्यासाठी एकदा पिठी साखर मिक्सरमधनं काढून घेतीये. आणि इकडे भाजलंय लाडूचं, जे की रव्याचे लाडू महालक्ष्मीच्या कोथळ्यामध्ये टाकायला लागतात, ते पाच पाच वगैरे ते बनवून घेतोय आम्ही. आणि त्याच्यानंतर नाही का इकडे तांदूळ वगैरे नाही का हे धुवून ठेवलेत वाळत. आता ह्याचं नाही का करणार आहेत आपण अनारसे. तर चला लगेच लागू आपण रेडी करायला सगळं. आपले जे लाडू आहेत ना ते आपले लाडू होत आहे रेडी. तर चला आता आपण पटकन लाडू बनवून घेऊ. मम्मी बांधतीये लाडू आणि मी पण आता मम्मीला थोडेसे लाडू करायला हेल्प करते. चला आता इकडे बेसनाचं भाजतीये बघा लाडू झाले. त्या साईडला मी ना आता हे जे कोथळे आहेत तर त्याच्यात आपण गहू टाकून घेतोय कोथळ्यामध्ये. चला महालक्ष्मीसाठी साड्या काढल्यात. ह्यामध्ये आपण भरले आणि ह्याच्यात हे हात काढले मी खाली, हे घालणार आहे आपण. आणि ह्याच्यामध्ये ना आता मुखवटे काढू आपण ठेवलेले मुखवटे बघा, ह्याच्यात आहेत महालक्ष्मीचे मुखवटे. तर चला आपण काढूया.
बस का?
एवढे टाका. पण हे सगळं नाही, मला टाका. मला आणि हा बस स्टॉप करा आता. आपण त्यांना ना हात लावून घेतोय बघा. पहिले या दोघींना लावले आणि ही बघा कशी बघतीये. <laughs> हिला वाटतंय काय करताय काय नाही. आणि आता चला हे लावून घेऊ हात पहिले कोथळ्यांना.
कशी चहा केली बा?
हे लाडू टाक वरून. हा, कशी केली?
कशी केली चहा?
तर आता आपण हे जे लाडू बनवलेले आहेत ना तर ते आपण आता कोथळ्यांमध्ये टाकणार आहे, जे की लक्ष्मीच्या पोटामध्ये दोघीच्या पण पोटांमध्ये आपण पेपरमध्ये लाडू बांधून टाकतोय बघा.
झालं एवढंच याच्यात आहे ना?
अलीकडचीला मी नेसवली साडी, पण पलीकडचीला मला नेसवल्याच जात नव्हती. असं म्हणतात की एकीला सोपं जात नाही, खूप मान घेती म्हणून.
महालक्ष्मीला मी साडी वगैरे घातली आहे, ही मम्मीने घातली आणि ही इकडची मी घातली आहे. तर आता आपल्याला तिथे पाटावरती मांडायच्या आहेत त्या. आणि हे पप्पाने एका फिटिंग करताय. पप्पांनी आत्ता जाऊन एक लाईट आणलाय बघा, कलर कलरचा. नारींना पण ड्रेस घालायचा बाकी आहे, ज्वेलरी घालायची बाकी आहे. चला पटकन आवरून घेऊ आपण, मुकुट्यांची पूजा करून घरात आणू.
तर ऑलमोस्ट सगळं रेडी झालं आहे. त्यांना ज्वेलरी वगैरे घातली आहे मी आणि आता त्यांची पूजा वगैरे करून आपण त्यांना मधात आणणार आहे आणि मग मुकुटे ठेवणार आहे.
तर मित्रांनो, मी ना पूर्ण महालक्ष्म्या वगैरे बसून घेतल्या, त्यांना साड्या नेसवल्या, त्याच्यानंतर त्यांना ज्वेलरी वगैरे सगळं घालून घेतलं आणि बसवल्या. आता बघा तुम्ही कशा दिसताय त्या, आता मी तुम्हाला दाखवते. आपलं असं काही डेकोरेशन झालंय आणि ह्या आहेत आपल्या महालक्ष्मी. आणि हा आपला गणपती. अजून आपण जे फराळाचं बनवत होतो तर ते बनवायचं राहिलंय अजून अर्ध, तर मग आपण ते रेडी करून घेऊ. मग फराळाचं परत राशी वगैरे पण ठेवायचे राहिल्या त्या ठेवू आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मूर्ती कृती प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची.
घे रे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचिता हारा तुळस गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो बरा, रिंझुन तुने फुलमय चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय तयाच्या वाचा वाटपाचे सजना, संकष्टी पावावे देवानी रक्षावे सुरवर वंदना.
त्याच्यानंतर घरची आरती करून आम्ही गेलो गणपती बाप्पाची आरती करायला, कारण मला गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी बोलवलं होतं एका ठिकाणी. तर मग त्याच्यानंतर मी साडी वगैरे नेसून मला टाईमच नाही भेटला ब्लॉग बनवायला. थोड्याफार जे क्लिप होत्या तर मी ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. तर बघा, तर मी गेली होती आरतीला रात्रीच्या टायमाला साडी वगैरे घालून. तर कशी दिसती मी आता <laughs> मला कमेंट करून नक्की सांगा साडीवरती या. आणि मग आम्ही गणपती बाप्पाला हार वगैरे घातला आणि त्याच्यानंतर मग आरती केली.